सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजार भाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, हे आपलं नवीन चॅनल आहे, त्यामुळे आपण जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती आहे राहुरी. राहुरी या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 8404 क्विंटल. राहुरी या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2400 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4300 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे शिरूर. शिरूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 1853 क्विंटल. शिरूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3800 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4300 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सातारा. सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 296 क्विंटल. सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 4000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4400 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे जुन्नर. जुन्नर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 7060 क्विंटल. जुन्नर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4310 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे जुन्नर आळे फाटा. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 7121 क्विंटल. जुन्नर आळे फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 2100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3800 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4310 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे धाराशिव. धाराशिव या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 37 क्विंटल. धाराशिव या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 1600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3300 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 5000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्याकडे पुढची बाजार समिती येत आहे पुणे. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 14,502 क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3100 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4200 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे लासलगाव निफाड. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 532 क्विंटल. लासलगाव निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 2510 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4140 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे जुन्नर ओतूर. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 10,613 क्विंटल. जुन्नर ओतूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3200 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4250 रुपये प्रति क्विंटल. यानंतर शेवटची बाजार समिती आहे कोपरगाव. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 2672 क्विंटल. कोपरगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3450 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3900 रुपये प्रति क्विंटल.